नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. डोकं, शिर हा माणसाच्या शरीरातील सर्वोच्च आणि सर्वोत्तम भाग म्हणून पाहिला जातो आणि म्हणूनच आरोग्याच्या दृष्टिकोनातून त्याचं रक्षण करणं हे सर्वाधिक चांगलं आणि महत्त्वाचं आहे हे कोणीही मान्य करेल. पंचज्ञानेंद्रियांचा सर्वात मोठा भाग ह्या डोक्यामध्ये असतो. आयुष्यभर आपली ज्ञानेंद्रिय चांगली राहावीत अशी सर्वांची इच्छा असते. या दृष्टिकोनातून शिरोभागाचे आयुष्यभर रक्षण करणं हे तेवढंच महत्त्वाचं ठरतं. तसा प्रयत्न आपण करतही असतो. त्यातील एक भाग म्हणजे डोक्याला तेल लावणे. ही अत्यंत साधी बाब आहे, परंतु तेवढीच महत्त्वाची पण आहे. काही दशकापासून डोक्याला तेल लावण्याची परंपरा खंडित होत चाललेली आहे. त्यामुळे डोक्याला तेल न लावता केस तसेच कोरडे ठेवून हे कितपत योग्य आहे अशा प्रकारचा एक प्रश्न निर्माण होतो. डोक्याला तेल लावल्याने चेहऱ्यावरती चिकटपणा निर्माण होतो, म्हणून डोक्याला तेल न लावण्याची एक फॅशन निर्माण झालेली आहे. त्यामध्ये सर्वाधिक प्रमाण पुरुषांच्या तुलनेने अर्थातच स्त्रियांचं अधिक आहे. त्यातही तरुणींचा भरणा सर्वाधिक जास्त आहे. केवळ फॅशन म्हणून आलेला हा विषय एका बाजूला आणि दुसरा विषय असा की डोक्याला चांगल्या प्रकारचं तेल असणाऱ्या जाहिराती असंख्य आहेत, हा विषय दुसऱ्या बाजूला. ह्या दोन्ही गोष्टी एकमेकाच्या विरोधात आहेत. आणि मग जर विचार केला तर यातली नेमकी चांगली बाब कोणती आणि अहितकर बाब कोणती हा संभ्रम निर्माण होणं स्वाभाविकच आहे. परंतु आपणच तो निर्माण केलेला आहे याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. त्यासाठी शाश्वत शास्त्राची मदत घेणं आवश्यक आहे. या दोन्ही विरुद्ध अवस्थेतून जाताना भारतीय तत्त्वज्ञान आणि आयुर्वेदशास्त्र यामध्ये डोक्याला तेल लावण्याचा उपदेश केलेला आहे किंवा कसा याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्यामधलं तथ्य जाणून जे चांगलं असेल त्याचा स्वीकार करायला हवा. भारतीय परंपरा आणि भारतीय तत्त्वज्ञानावर उभ्या असलेल्या आयुर्वेदशास्त्राने डोक्याला तेल लावण्याचा उपदेश केलेला आहे. त्याचबरोबर त्याचे महत्त्वाचे फायदेही वर्णन केलेले आहेत. त्यामुळे आज हजारो वर्षापासून डोक्याला तेल लावण्याची परंपरा अस्तित्वात आहे.
तेव्हा आता आपण डोक्याला तेल लावल्याने काय परिणाम होतात याबद्दलची आयुर्वेद शास्त्राने दिलेली उपदेशात्मक माहिती बघत आहोत. त्यातील पहिला उपदेश आहे, डोक्याला तेल लावणे हे नित्य असावं. याचा अर्थ नेहमीच डोक्याला तेल लावणे आवश्यक आहे, म्हणजे लहानपणापासून आयुष्यभर याचे पालन करावयाचे आहे. डोक्याला तेल लावल्याने शिरशूल म्हणजे डोकेदुखीवरचं एक उत्तम औषध आहे. बऱ्याच वेळा विशेष करून स्त्रियांच्या बाबतीत शिरशूल किंवा डोकं दुखणं ही नित्याची तक्रार असते, पुरुषांनाही असते. स्त्रियांचे प्रमाण हे सर्वाधिक जास्त आहे आणि म्हणून स्त्रियांनी तरी डोक्याला तेल लावणे हे आवश्यक आहे. आणि ही गोष्ट नित्य स्वरूपामध्ये केली तर हा शिरशूलाचा किंवा डोकं दुखण्याचा त्रास निश्चितपणे कमी होऊ शकतो. केसांच्या ज्या समस्या नेहमी सांगितल्या जातात त्यामध्ये केस गळणे आणि केस पांढरे होणे ही समस्या सदा सर्वदा आहे. स्त्रियांच्या बाबतीत ही अत्यंत महत्त्वाची समस्या आहे. त्यांच्या आवश्यक असलेल्या सौंदर्याचा तो एक महत्त्वाचा घटक आहे. त्याकडे जर लक्ष दिलं तर आयुर्वेद शास्त्रानुसार नित्यस्वरूपामध्ये जर डोक्याला तेल लावणं तर केस पांढरे होणं आणि केस गळणं याच्यापासून सुटका होऊ शकते. या दोन्ही गोष्टीसाठी भरपूर मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो, त्यासाठी वेळही भरपूर दिला जातो. यातून सुटका हवी असेल तर लहानपणापासून सदैव डोक्याला तेल लावणं आवश्यक आहे. शिरोभागी कपालभागी बलप्राप्त होतं असं म्हटलेलं आहे. आपण अगोदरच पाहिल्याप्रमाणे शिरोभाग हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे त्याला ब्रप्त बलप्राप्त करून देणं हा आपल्या आरोग्याचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. म्हणून नित्य स्वरूपामध्ये डोक्याला तेल लावणं हितकारक आहे. जीवन जगताना सर्वात महत्त्वाचा जर काय असेल तर आपली पंचज्ञानेंद्रिय आहेत आणि त्यांचं सगळ्यात मोठा हिस्सा हा शिरोभागामध्ये आहे. त्याच्यामुळे या शिरोभागाचं या पद्धतीने रक्षण करणे म्हणजेच पर्यायाने पंचज्ञानेंद्रियांचं रक्षण करणे असा त्याचा अर्थ होतो. आपले डोळे, कान, नाक, जिव्हा, त्वचा हे अत्यंत महत्त्वाचे अवयव शिरोभागामध्ये आहेत आणि म्हणून शिरोभागामध्ये नित्य स्वरूपामध्ये तेल लावल्याने या सर्व पंचज्ञानेंद्रियांना प्रसाधन होऊन बल प्राप्त होतं असं आयुर्वेद शास्त्राने स्पष्ट केलेलं आहे.
आणि म्हणून फार पूर्वीपासून डोक्याला लहानपणापासून तेल लावण्याची पद्धत अस्तित्वात आहे. त्वचा ही नितळ अस दिसावी असावी असं कुणालाही वाटेल आणि त्यासाठी त्वचेच्या ठिकाणी स्निग्धता आवश्यक असते, तरच ती कोमल दिसू शकते, अन्यथा दिसणार नाही. आणि म्हणून शिरोभागी नित्य स्वरूपामध्ये तेल लावल्याने त्वचाही स्निग्ध होते आणि त्यामुळे कोमलही आणि चांगली होते. आणि म्हणून तेल लावणं अत्यंत गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे डोक्याला नित्य स्वरूपामध्ये तेल लावल्याने चांगल्या प्रकारची निद्रा किंवा झोप येते. चांगली निद्रा येणे ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. अशा अनेकांच्या तक्रारी आहेत की त्यांना रात्रीची झोप चांगली येत नाही, झोपमोड होते, निद्रा चांगली लागत नाही. त्यासाठी अनेकांना झोपेच्या गोळ्या घ्याव्या लागतात. निद्रेच्या बाबतीत बोलायचं झालं तर आयुर्वेदाने आवश्यक ते ब्रह्मचर्य, आहार आणि तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे निद्रा. या तीन गोष्टीपैकी निद्रा हा आरोग्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. निद्रा जर चांगली असेल तर अनेक त्रासापासून आपली सुटका होऊ शकते. आपली सुटका होऊन आपलं आरोग्य चांगलं राहू शकतं असं आयुर्वेदामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. म्हणून चांगली निद्रा यावी असं वाटत असेल तर नित्य स्वरूपामध्ये डोक्याला तेल लावणं हे आवश्यक आहे. डोक्याला तेल लावणं ही अत्यंत साधी गोष्ट आहे. ती नित्य स्वरूपामध्ये केली जात होती, आजही करता येणं शक्य आहे. आजही बरेचसे लोक डोक्याला तेल लावतात. हे जे उपदेश केलेले आहेत ते उपदेश शास्त्रीय सिद्धांतावर आधारित आहेत आणि आयुर्वेदाने ते स्वीकारलेले आहेत. भारतीय परंपरेमध्ये डोक्याला तेल लावणं ही एक खंडित झालेली, खंडित होऊ पाहणारी परंपरा आपण जोपासली पाहिजे. त्यामुळे अनेक प्रकारचे वर वर्णन केलेले फायदे आपणास प्राप्त होऊ शकतात. आवडलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.